Hi hello नमस्कार मंडळी, HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको आणि आमच्यासोबत आमची मित्रमंडळी आहेत. आम्ही आज 22 तारखेपासून म्हणजे मुंबईमधून निघालो अमृतसरला. तर ही आमची train आहे golden temple. तर आमचा आता प्रवास सुरू होणार आहे. आम्ही उद्या संध्याकाळी 11 वाजता अमृतसरला पोहोचणार. तर आमचा हा जर्नी आम्ही पूर्ण जर्नी शूट करणार आहोत. तर आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आम्ही पाहू आता आमच्यासोबत कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो. दादा, हां, तर मग हे आहेत आमचे प्रशांत दादा, हे मंगेश दादा. दादा हाय करा दादा. हा, त्यानंतर स्मिता, हे त्यांची मुलगी सोनू.
मुलगी सोनू. सोनू.
हा,
सोनू.
हे आहेत पाटणकर आणि पाटणकर यांच्या मिसेस.
शुभदा.
हा, ही रेणू, ही माझ्यासोबत असतेच. तर मंडळी, <laughs> तर चला आपण आता पहिल्यांदा आपली भेट झालेली आहे ह्या व्यक्ती सोडून.
माझी बायको आहे माझी.
तर हे हा ना, हे भेटलो होतो आम्ही. तर हे तुम्ही चौघजण पहिल्यांदा भेटलात. तर आपल्याला प्रवास करायचा आहे 10 दिवसाचा, तर फुल एन्जॉय करायचा आहे. तर तुम्ही हां, तर पहिल्यांदा निघालात की अगोदरच्या अगोदर फिरायला कुठे गेला होता?
नाही नाही, पहिल्यांदा निघालोय, फर्स्ट टाइम.
नाही. अच्छा, कसं कसं वाटतं?
खूप छान वाटतंय.
जोरानं वाटत, जोरानं बोला थोडं जोरात.
खूप मस्त.
एक्साइटिंग वाटतंय.
वा, तुम्ही सांगा पाटणकर सर.
आमची पाचवी सहावी पिकनिक आहे.
हां,
याच्यापूर्वी आम्ही 5-6 पिकनिक केलेले आहे.
केलेलं आहे. वा वा, तुम्ही हो.
तुम्हाला काय वाटतंय आताचा प्रवास?
हो, पण खूप मजा वाटते कारण ग्रुप खूप मोठा आहे.
हां, त्यामुळे धमाल येईल आपले.
त्यामुळे हो.
तर आता आपण दुसऱ्याच्या जाऊ. काय म्हणतात ही बाजूला?
बाजूची आहे.
हां हां, इकडे दादा बोला. दादा, आपण पहिल्यांदा चाललोत ना सर्वजण एक.
काय बोलायचं?
हां
हो, आपला ग्रुप कसा मस्त एन्जॉय करत जायचं आणि परत एन्जॉय करत यायचं.
हां, परत यायचा. हा, हे फार गरजेचं आहे आणि जबाबदारी आपला घेऊनच जायचे.
हा, गरजेचं आहे की नाही? एनर्जी घेऊन जायचं आणि एनर्जी घेऊनच यायचं परत.
अगदी बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे, लय भारी. चला आता आपण बाजूच्या काय म्हणतात त्याला, कंपाऊंड, हां हां, तिथे जाऊ.
कंपार्टमेंट.
या या.
हाय हॅलो नमस्कार, हाय हॅलो नमस्कार. हे तर मंडळी हे आहेत आमच्यासोबत सर्वजण आहेत. आता आपण पहिल्यांदा भेटतोय आज, बरोबर? तुमचं नाव सांगा.
साई केळसकर.
या, तू सांग.
मानसी सातोसे.
हां, तू सांगा.
मनीषा.
तुम्ही सांगा वहिनी.
आरती केळसकर.
तू बाळा.
सुजल सातारडेकर.
वा वा, आपण सर्वजण पहिल्यांदा भेटतो.
आमच्याकडे कुंभकरण पण आहे.
वरती कोण आहे? नाही.
कुंभकरण.
मध्ये.
साक्षी.
जेवण खूप छान झालं वाटतं.
भाजी.
हा, वेगवेगळं, हा,
हो, तुमची बटाट्याची भाजी आवडली त्याला खूप.
हो ना.
सर्वांच्या वेगवेगळ्या घरच्या टेस्ट खाल्ल्यात ना, हा, खूप छान वाटलं.
हो, छान होत्या.
इकडे कोणी आहे का? परत भेटू आपण. या, तुम्ही नाव सांगा.
राजश्री सावंत. राजश्री सावंत.
येस. कुठून बसला तुम्ही?
आम्ही बोरिवली.
बोरिवली. आपण पहिल्यांदा भेटलो तर आजचा पहिला ब्लॉग आहे आमचं चॅनल.
जर्नी सुरू झाली, काय प्लॅनिंग आहे, कसं एन्जॉय करायचं?
हां, येस. हां, तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे आता आपली जर्नी सुरू झालेली आहे, कसं वाटतं बरं?
ऍक्च्युली मी पहिल्यांदाच. पहिल्यांदा आले ना? करेक्ट करेक्ट करेक्ट.
अच्छा,
मला काही बोलता नाही येणार.
जे आपण नॉर्मल बोलतो तेच.
बस.
हां, हे तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजन सावंत आहे.
बरं, ही जर्नी पहिल्यांदा करताय सुरू?
हो, ही जर्नी पहिल्यांदा करतो. याआधी साऊथ वगैरे फार फिरलो आहे, पण मुंबई ते म्हणजे उत्तर भारत हा मी फिरलो आहे.
हां हां, उत्तर भारत, उत्तर भारत, जम्मू काश्मीर.
फक्त हे इकडे जम्मू काश्मीर वगैरे इकडे फिरलो नाही आहे.
हां हां,
त्यामुळे पहिल्यांदाच जम्मू काश्मीर वगैरे वैष्णोदेवी ही साईड पहिल्यांदाच आहे.
वा वा,
बाकी साऊथला मला प्रत्येक ठिकाण फिरून मोकळा झालो आहे.
चांगला आहे.
आणि बरं वाटलं की ग्रुप चांगला मिळाला आहे.
खूप छान
हो,
आता पुढे कारण काय माहिती आहे का, एवढं आम्हाला वाटलं नव्हतं की पहिल्या भेटीमध्ये एवढा परिचय झाला की एवढी सगळं हसी मजाक आणि बोलणं चालणं
एनर्जी, खूप छान आहे.
हां,
प्रश्नच नाही आणि एकामेकाला घेऊन चालणार आहे.
आणि सगळीजणं मन मिळावं असतील. पण आज फार छान वाटलं.
कसं आहे, सगळ्यांची पॉझिटिव्ह एनर्जी आहे,
एक्झॅक्टली.
Yes yes.
त्यामुळे एकमेकांच्या जुळून गेलो आपण, अशी गोष्ट.
म्हणून आणि बरं वाटलं की मी असा एक विचार पडला होता की ग्रुपमध्ये माणसं कशी असतील, काय असतील,
हो, मग असं कोणी वेगवेगळे असं
हां
पुढे कसं वाटेल.
वाटत नाही कोणालाच नाही.
पण आता काही कानू हे आलं, खात्री झाली की नाही पुढे म्हणजे एन्जॉय करता येईल.
हां, करू करू, सर्व एन्जॉय करू.
ऑब्विसली मी तर नाचवणार आहे तुमच्या दोघांना.
हो.
हा हा, त्यांना उठू आपण.
लागेल लागेल तुम्हाला लागेल. झोपलेत तुम्ही? आम्ही व्लॉग करायला आलो तुम्हाला तुमचा. असंच कर यांचा व्लॉग, यांना असंच दिसलं पाहिजे. थांबा थांबा. जोशी काका झोपलेत
हे
अरे
का?
हे जोशी काका आहेत आमचे.
बाय, ते झोपलो आहेत.
हा, कसं वाटतंय?
फार बरं वाटतंय.
हे चांगलं तर जागेपणी मी झोपलेलो आहे बरं.
वा वा, पहिल्यांदा जर्नी सुरू आहे नाही?
येस.
हा, खूप दूरवर जात आहे तुम्ही आणि जोडीनं जात आहे.
होय, जोडीने जातोय.
वा वा, क्या बात आहे. अजून तुमच्यामध्ये एनर्जी आहे, तारुण्य आहे, क्या बात आहे.
हाय हाय, तारुण्य आहे.
जोशी बोलायला ऐकणार नाही.
ऐक नाही लवकर.
करा करा, चांगली गोष्ट करताय.
हा या, चला आता काकूला बोलू.
हो.
काकू कसं
हा.
कसं वाटतंय तुम्हाला?
वाटतंय?
बरं वाटते, बरं वाटते.
खूप दिवसांनी बाहेर आलात तुम्ही. तुम्ही बोललात, हा खूप वर्षांनी
हा, खूप वर्षांनी, खूप वर्षांनी, खूप
वर्षाने
बोललात तुम्ही.
वर्षांनी.
हा, जेवण झालं?
झालं.
दवा पाणी घेतली वेळ?
व्यवस्थित
होय, दवा पण घेतली.
बरोबर.
झाली, झाली.
हा, नाव सांगा, कसं वाटतंय?
सविता अजय वर्तक.
हा हा
यांना तुम्ही व्लॉग बघताय का?
खूप मस्त.
हा
तर तुम्हाला असंच दिसत सगळं. उलट त्याचा सोनीचा कॅमेरा आता तर क्लिअरिटी खूपच चांगली दिसते.
हा.
चांगली एकदम.
वा,
तुमचं जेवण झालं का?
हो झालं झालं. कसं वाटतंय जर्नी?
मस्त.
वा वा. पहिल्यांदा निघालात की अगोदर गेला होता असं कुठे फिरायला?
खूप वर्ष पहिले राजस्थानला गेलो होतो.
बरोबर.
हा,
किती वर्षापूर्वी?
तेव्हापासून आता
जवळजवळ 20 वर्ष झाली.
लोक दरवर्षी फिरतात, वर्षातून दोनदा.
15 ते 17 वर्ष झाली.
वा,
बाप,
हा,
चला चांगला आहे. तुम्ही एन्जॉय.
चांगलं.
सर्वांनी ठरवून ना आपण निघालो फिरायला.
परत एकदा आपण असं
हा येसच काढू ना, साऊथकडे जाऊ, साऊथकडे.
नक्कीच नक्कीच. ही तर स्टार्टिंग आहे आपली, आता
हा चला, गुड
चला, गुड
आपली सुरुवात हो गई है.
नाईट, गुड नाईट.
नाईट, शुभरात्री.
गुड नाईट, शुभरात्री.
हां करा गुड नाईट. तर मंडळी सर्वांची भेट झालेली आहे, तुम्हाला ओळख करून दिलेलीच आहे. तर आमचा इथेच ब्लॉग आम्ही थांबवतो
हा व्लॉग आज संपवतो आम्ही आणि पुन्हा भेटू पुढच्या व्लॉग मध्ये मॉर्निंगला, आणि तो व्लॉग सुद्धा बघा.
सकाळी. चला गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, हा सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
हा.